तालुक्यात झालेल्या वादळी वारे व पावसामुळे वाई येथील शेतकऱ्यांचे लाखो रुपयाचे नुकसान झाल्याने तहसीलदारमार्फत मुख्यमंत्री यांना मदतीसाठी निवेदन देण्यात आले. काय म्हणाले पाहूया.
गाव हे केंद्रबिंदू म्हणायचं होतं की काय की पूर्ण तालुक्यात फक्त वाई या गावालाच मोठा तडाखा बसला. अतिवृष्टी, गारपीट, विजाचा कडकडाट, भयानक गाव हादरून बसलो होतं, परेशान झाले होते लोक. तर त्या त्या एक ते गावातले पत्रे, रस्त्यावरले घर पत्रे, वीज पुरवठा खंडित, पाणी प्यायला नाही. आणि नवीन आता म्हणल्याप्रमाणे हे नवं संकट आम्हाला सरकार तर कर्जमाफी देतच नाही, त्याचा अंत झाला. त्या सरकारनं आम्हाला इलेक्शनमध्ये कर्जमाफी सरसकट सातबारा कोरा करू म्हणून याच फडणवीस सरकारनं आम्हाला दिलो आणि त्या आधारावर आम्ही त्यांना मतदान केलं आणि सत्तेवर बसवलं, खुर्चीवर बसवलं, सत्ता, महाराष्ट्राची सत्ता त्यांच्या हातात दिली. आता पुन्हा ते तीन तिगाड बिन बिगाड म्हणतात, तसलं एक अजयदादा एक म्हणते, ते एकनाथ शिंदे वेगळं म्हणते, फडणवीस साहेब वेगळंच म्हणतात. आणि त्यात पुन्हा हे आसमानी नैसर्गिक संकट आम्हाला आमच्यावर रात्री आले. संपूर्ण गावातले संत्रा, आंबा, मोसंबी, शेवगा सगळं उद्ध्वस्त झालेलं आहे. शेतीतले साहित्यसुद्धा संपलेलं आहे. तर मायबाप सरकारला तहसीलदार साहेबाच्या वतीनं विनंती आहे की ह्या संकटातून आम्हाला मुक्तता करून, आर्थिक सहाय्य करून आम्हाला आमचं उदरनिर्वाहाचं साधन तयार करून द्यावं.
किती नाही, नुकसान किती झाले साधारण तुमचं?
एवढं बोलून संपवतो. सर, साधारणतः या नुकसान म्हणलं तर जवळ साधारणतः 40 ते 50 लक्ष रुपयाचं ॲव्हरेज आम्ही अंदाज काढला गावामध्ये बसून, 40 ते 50 लक्ष रुपयाचं नुकसान झालेलं आहे.